शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सिडको प्रभाग क्रमांक 31 मधील पिंपळगाव खांब परिसरातील पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी महिला व नागरिकांनी मनपा सिडको कार्यालयावर हंडा मोर्चा काढून निवेदन दिले. पिंपळगाव खांब, चिंचवाडी, जाधववाडी, कारवाडी येथे गेल्या अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा विस्कळीत असून पावसाळ्यातही पाणी मिळत नसल्याने महिलांमध्ये संताप व्यक्त झाला. भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर, मनोहर बोराडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. मुकणे पाणीपुरवठा योजनेतून सिडकोसाठी 137 MLD पाणी उपलब्ध असतानाही केवळ 60 MLD पाणीपुरवठा होत असून उर्वरित पाणी इतरत्र वळविल्याने समस्या निर्माण झाली आहे. सणासुदीच्या काळात पाणी टंचाईमुळे नागरिकांमध्ये असंतोष पसरला असून सिडकोसाठी उच्च दाबाने पाणी पुरवठा करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा मोठ्या प्रमाणावर जनआंदोलनाचा इशारा देण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांना निवेदन दिले. या मोर्चात इंदुबाई जाधव, कुसुम जाधव, सविता जाधव, लक्ष्मीबाई शिरसाट, सुमन बोराडे, भारती गायकर, मंगला गुंजाळ, मुरलीधर गायकर, बंडू जाधव, पंढरी जाधव, सुरेश शिरसाट यांच्यासह शेकडो महिला व नागरिक सहभागी झाले.
शासनातर्फे वितरण व्यवस्था जी केली जाते त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. हे सातत्याने रोज आंदोलनं, मोर्चे या ठिकाणी निघताना दिसत आहेत. आत्ताच एक मोर्चा या ठिकाणी झाला आणि हा दुसरा मोर्चा या ठिकाणी या कार्यालयावरती आला. हे दुर्दैव आहे. मला असं वाटतं की प्रशासनाने लक्ष घालावं. झोपेत राहून काम करण्यापेक्षा रस्त्यावर उतरून काम केलं तर अधिक बेस्ट राहील. परंतु मुकणे धरणाचं 137 MLD पाणी या परिसरामध्ये येतं, परंतु सिडको परिसरामध्ये पूर्ण त्याचा वापर न करता 60-65 MLD पाणी फक्त सिडको परिसराला मिळत असतं आणि बाकीचं पाणी उर्वरित गावामध्ये, शहरामध्ये ते दिलं जातं. शहरामध्ये पाणी द्यायला हरकत नाही, आमची हरकत नाही, आमची काही तक्रार असण्याचं काही कारण नाही. परंतु या विभागाचा पाणीपुरवठा पूर्ण झाल्याशिवाय पुढं पाणी देणं हे मला असं वाटतं चुकीचं होईल. शिवाजीनगर फिल्ट्रेशन प्लांटवरनं पाणी या ठिकाणी येतं, तिथून 110 MLD पाणी अपेक्षित असताना तिथूनही त्या ठिकाणी 50-60 MLD पाणी येतं. दोघांकडनं सिडको परिसराची ही कुचंबना केली जाते आणि त्यामुळे पाणीपुरवठा हा विस्कळीत दिसतोय. याच्यावरती ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. पिंपळगाव, दाढेगाव असेल, जाधववाडी असेल, चिंचवाडी असेल, कारवाडी असेल, हा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भगिनी या ठिकाणी आल्यात, हाताचं काम सोडून या ठिकाणी आलेत की भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाली. त्याचं कारणच हे की झोपलेलं प्रशासन हे जागं झालं पाहिजे आणि रस्त्यावर उतरून काम केलं पाहिजे यांना.
माजी नगरसेवक मनोहरदादा बोराडे यांच्या नेतृत्वाखाली त्या दाढेगाव शिवार पिंपळगाव परिसरातील पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, महिलांना पाण्याची फार मोठी समस्या निर्माण झाली. त्यामुळे त्यांनी पायी मोर्चा काढला. सुधाकर भाऊ बडगुजर आणि आम्ही त्याच्यात सहभागी झालो. खरं म्हणजे प्रशासनाने जसं मनोहरदादा बोराडे बोलले की 12 इंची पाईपलाईन टाकली होती. आता वस्त्या वाढल्या, सोसायट्या वाढल्या, रहिवासी वाढले, त्याच्यामुळे त्यांची मागणी रास्त आहे की सेपरेट पाईपलाईन करावी आणि आम्हाला पूर्ण क्षमतेनं पाणी द्यावं. आम्ही त्या प्रकारचं निवेदन विभागीय अधिकारी त्यांना दिलेलं आहे आणि आमच्या निवेदनाची ते सकारात्मक दखल घेतील अशी आम्हाला खात्री आहे. त्यामुळे या आंदोलन आम्ही या ठिकाणी थांबवतोय. 8 दिवसाची प्रशासनाला आम्ही मुदत देतोय का या महिलांची जी वणवण आहे ही जर थांबली नाही तर यापेक्षा आपण प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार आहोत.
हे दोन्ही नेते सुधाकर भाऊ बडगुजर आणि केदार साहेब, आमची पाण्याची अनेक वर्षापासूनची समस्या आहे. 2007 ते 12 या काळात मी नगरसेवक होतो. भाऊंच्या नेतृत्वाखाली 12 इंची पाण्याची लाईन टाकली गेली, सुंदर पाणी येत होतं. या मागच्या 5 वर्षामध्ये चिंचवाडी असेल, जाधववाडी असेल, कारवाडी असेल, समजा गाव असेल, दाढेगाव असेल, अत्यंत पाण्याची समस्या झालेली. 12 इंची लाईन टाकली, इतर त्याला सब लाईनी जोडल्या आणि दुसरी कधी दिल्या, त्यांना पाण्याला द्यायला आमचा विरोध नाही. एक तर त्यांना सेपरेट लाईन टाकून द्या किंवा आम्हाला द्या, आणि पाण्याचं वाटपाचं नियोजन नाही. मुकणे धरण हे सिडको परिसर या ग्रामीण परिसरासाठी झालेले, परंतु त्याचा दुरुपयोग होते. मी साहेबांना विनंती करेल, अध्यक्ष साहेबांना, सुनील भाऊ केदारांना, की आपण या माझ्या माता भगिनींना यांना मार्गदर्शन माझ्या तरुण.
News today Nashik.